आयुष्याची माती करणाऱ्या या 36 सवयी आजच सोडा. 1. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखी कामे करणे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. 2. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेषतः चिंता आणि काळजीमुळे स्त्रियांमध्ये आजार जास्त वाढतात. 3. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते. ही हानी कधीही भरून न येणारी असते. 4. मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो. आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. 5. आळसामुळे आपलं व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे पडते. आळस झटकून कामाला लागले तरच आयुष्यात पुढे जाणे शक्य आहे. 6. घरातील खाजगी गोष्टी कधीच कोणाला सांगू नका, नाहीतर लोक पाठीमागे तुमची मस्करी करतील. तसेच वेळप्रसंगी गैरफायदा देखील घेऊ शकतात. 7. नीट पारखल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस हा पारखूनच घ्यावा. 8. कधीच कोणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्यावी. तसेच आपल्या आजूबाजूची लोकं सज्जन आणि सद्वर्तन असतील याचीही काळजी घ्यायला हवी. 9. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसते. तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक होऊन जाते. नंबर 10. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो, कारण हे कलियुग आहे. स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्या जवळ येणार नाही. 11. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक दाखवणारे यांचा सुप्त हेतू ओळखा. हेतू ओळखला नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं. 12. तारुण्य परतून येत नाही, म्हणून तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, परंतु कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. 13. तुमच्याकडे असणारे स्किल्स कधीही वाया घालवू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या, कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते.
14. आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींचा जास्त काळ शोक करत बसू नका. जवळ आहेत त्यांची काळजी घ्या, कारण काळ झपाट्याने पुढे चालला आहे. आपणही काळासोबत चालायला हवं. शोक केल्याने आपल्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही. म्हणूनच आपल्या जवळ जे आहेत त्यांना जपायला शिकावे. 15. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या माणसाचे नोकर बनणे कधीही चांगले असते. 16. रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते, म्हणून नेहमी आपलं डोकं शांत आणि मन स्थिर करा. 17. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्जयेत, मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो. 18. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश कधीच मिळत नाही. 19. सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका आणि चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात, त्या आभासी असतात हे कायम लक्षात असावे. 20. तुमचा पगार कधीच कुणाला सांगू नका. तुमच्या पगारावरून लोक तुमची किंमत ठरवतात, तुम्हाला किती मान सन्मान द्यायचा ते ठरवतात. 21. स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका, कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे दुर्गती सुरू होते. नंबर 22. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा. 23. आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा उद्रेक होतो आणि भावना मनामध्ये साठवून ठेवल्यास मानसिक आरोग्य बिघडू शकते. यामुळे आपणास अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. नंबर 24. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसे आले तरी त्याची बचत आणि गुंतवणूक होणार नाही. परिणामी परिस्थिती आहे तशीच राहील. 25. देवावर विश्वास ठेवा. माणुसकी कधीच सोडू नका. आपण जपलेली माणुसकी म्हणजेच ईश्वरभक्ती हो. समाजामध्ये माणुसकीने वागलात तर कोणत्याही देवाला जाण्याची गरज पडणार नाही. देव आपल्या कर्मातच भेटेल. 26. वाईट सवयी जडण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपली संगत. नेहमी चांगल्या माणसांची संगत निवडा. आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या.
27. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलेला कधीही नावं ठेवू नका, कारण भाकरी ही आज शिळी आहे पण काल त्याच भाकरीने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही केवळ वेळ आल्यावरच कळते, हे लक्षात ठेवा. नंबर 28. जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. 29. आपल्या यशाचा रुबाब आपल्या आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवले आहे हे विसरू नका. नंबर 30. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही, याउलट जास्त पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागते. 31. आपल्या आयुष्याची राख रांगोळी होऊ द्यायची नसेल तर या गोष्टी आपल्या जीवनात आजच लागू करून घ्या. 32. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसे वाचवता येईल हे बघा. नंबर 33. वायफळ खर्च करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसे वाया घालवू नका. 34. आपल्या पत्नीशी प्रामाणिक राहा. आपले संसारिक आयुष्य आपल्याच हाताने उद्ध्वस्त करू नका. 35. उधार दिलेले पैसे परत मागण्यास लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा. 36. वेळोवेळी व्यक्त व्हा. तुम्ही आतल्या आत जर स्वतःचा कोंडमारा केलात तर तुमचं मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. मित्र बनवा, कुटुंब जपा आणि स्वतःलाही जपा आणि नेहमी आनंदी राहा. मित्रांनो, दररोज असेच सकारात्मक विचार घेऊन आपण भेटत असतो. माझे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you friends, thank you universe.